कॉलेजमध्ये असतानाच अ, अ, लिहायला सुरुवात केली. तेव्हा चित्रानंद नावाचं एक अ, साप्ताहिक होतं मराठी. म्हणजे रसरंग एक होतं. एक चित्रानंद, त्याचं चित्रानंद हे इसाक मुजावर त्याचे अ, संपादक होते. तर ते जाहिरातीसाठी आमच्याकडे यायचे की माझ्या वडिलांची जाहिरात एजन्सी आहे म्हणून.
हां.
तर ते जाहिरातीसाठी आमच्याकडे यायचे ना, तर ते काही किस्से वगैरे सांगायचे, तर ते मी ऐकत बसायचे शाळेमध्ये असताना, कॉलेजमध्ये गेल्यावर सुद्धा.
हं.
मग जेव्हा ते चित्रानंद त्यांनी सुरू केलं, तर एक दिवशी मी माझ्या वडिलांना म्हटलं, की त्यांना तुम्ही विचाराल का, की मला पण लिहायचं आहे, तर मला संधी मिळेल का? तर त्यांनी मला सांगितलं, की "ठीक आहे, तुला काय लिहायचंय?"
हं, हं, हं.
तर ते मी सिनेमावरतीच असं काही लिहायचे आणि ते एडिट वगैरे पण ते करत असतील, त्याच्यावरती काही संस्कार करत असतील, कारण माझी सुरुवातच होती.
हं, हं.
पण मी तिथे लिहायला म्हणजे मला तो प्लॅटफॉर्म मिळाला.
हं, हं.
मला तिथून पैसे नाही मिळाले, पण मला प्लॅटफॉर्म मिळाला, की मला कुठेतरी लिहायचं आहे.
हं.
आणि तिथूनच मला एक दिवशी असं झालं, की मला त्यांनी विचारलं, की "तू एखाद्या अ, कलाकाराची मुलाखत करू शकतेस का?
हं, हं.
तर स्टार कलाकाराची." तर मला मी ना हो म्हणून टाकलं. पण मला नंतर असं धुकधुक व्हायला लागलं, की स्टार कलाकारची आधी मुळामध्ये कलाकार भेटतात कुठे?
<chuckles>
तर मला काहीच माहिती नाही कॉलेजमध्ये हां, कॉलेजमध्ये आणि काही माहिती नाही कुठे काय.
हां. इथपासून सुरू. <chuckles> हं.
तर ते मला म्हणाले तेव्हा ना ते हीरो रिलीज झाला होता आणि हीरो हीरोमध्ये हा जॅकी दादा स्टार झाला होता ना पिक्चर सक्सेस होऊन.
हो. जॅकी, हां.
तर त्यांनी मला सांगितलं, की "तू जॅकी श्रॉफची मुलाखत कर."
वाह!
तर मी म्हटलं, "ठीक आहे." आता हे सगळं ना, की कोणाला विचारायचं? आज तुम्ही Googleमध्ये सगळं विचारू शकता.
हो.
आमच्या वेळेला ते नव्हतं. Thanks, आमच्या वेळेला नव्हतं त्याबद्दल, कारण रिसर्च करायची सवय लागली.
<chuckles> सवय लागली. हं.
पण मी ना ते एम-टी-एन-एलचे डिरेक्टरी जसं यायच्या ना त्या जाड्या-जाड्या, त्याच्यात ना सगळे अ, स्टुडिओ जे होते मुंबईमधले, त्यांना फोन करायला सुरुवात केली, की इथे जॅकी श्रॉफ काम काम कर शूटिंग करतोय का म्हणून.
हं. हां, हां. <laughs>
आणि चार पाच दिवसानंतर मला एक कळलं, की चांदिवलीला त्याचं शूटिंग आहे. दिलजला नावाचा त्याचा पिक्चर आला होता फराह आणि अ, जॅकीचा.
हं.
तर अ, तिथे ते चांदिवलीला आहे. बरं मी इतकी तुम्ही जसं म्हणालात ना, मी इतकी प्रोटेक्टिव्ह फॅमिलीमधनं आली आणि त्यावेळेला मला म्हणजे कुठे जायचं तर आई-वडिलांबरोबर जायचं वगैरे अशा म्हणजे कॉलेजमध्ये गेल्यानंतर सुद्धा हे होतं.
हं.
मी कधी बंक करून पिक्चर-बिक्चर पण नाही बघितले. बघायचं असेल तर सांगून जायचं.
हं.
तर मला असं होतं, की चांदिवली ती आहे कुठे?
हां, इथपासून सुरुवात.
<laughs> इथून सुरुवात होता आणि चांदिवली आहे कुठे?
<laughs>
आणि मी आपलं घ- घरी भावाला विचारलं, इकडे-तिकडे आजूबाजूला विचारून मग कळलं, मग कुठली बस जाते वगैरे आणि मी बसने गेले आणि मी वडिलांना फक्त म्हटलेलं, की मला एक तर छोटा टेप रेकॉर्डर तुम्ही घेऊन द्या.
हां.
तर त्यांनी मला तो घेऊन दिला होता आधीच म्हणजे त्याच्या.
हं, हं.
छोटा तर मी ते कॅसेट वगैरे घेऊन गेले अ, सेल वगैरे घेऊन आणि चांदिवलीला. तर चांदिवलीला मी सांगते मी स्टुडिओमध्ये तिथे शूटिंग चालू होतं. तर मी गेले ना तेव्हा एक सीन चालू होता फराहचा आणि जॅकीचा.
हं.
तर मला ते स्पॉट दादाने ते सांगितलं, की "आवाज मत कीजिए, आवाज मत कीजिए." कारण हे होतं डिस्टर्ब होईल आणि तेव्हा ॲडव्हान्स एवढं आपल्याकडे असं पण नव्हतं.
हं. नसतं, हं.
तर मला इतकी अँक्झायटी आली ना, की मला असं वाटलं माझ्या पायाचा आवाज आला तर, मला शिंक आली तर, मला खोकला आला तर.
<chuckles>
म्हणजे आणि शेवटी ते झालं त्यांचं सीन वगैरे आणि मी जॅकीकडे गेले आणि मी त्याला म्हटलं आणि माझी ना म्हणजे प कॉल पर्स असं नाही कॉलेजला जे आपण घेऊन जायचो ना, तसंच बॅग होती ती. तीच घेऊन गेले होते मी.
<chuckles>
आणि मी त्याला सांगितलं, की असं-असं मला इंटरव्ह्यू करायचंय. मी अ, अच्छा, अच्छा मग बस वगैरे आणि तो इतका चांगल्या पद्धतीने माझ्याशी म्हणजे सुरुवातीलाच वागला आणि त्यानी लगेच मला खुर्ची मागवली, बस वगैरे. मग अ, त्याला लक्षात आलं, की ही एकदम नवशिकी आहे हां.
नवीन आहे. हां.
मग कुठल्या कॉलेजला आहे, काय वगैरे. मग तो मराठीतनं त्यांनी बोलायला हे केलं, "अरे तू मराठी आहे का?" मग म्हणले, "मी बोलतो चांगला मराठी." मग मराठीमध्ये बोलायला सुरुवात केली वगैरे.
वाह!
मग त्याला ना तेवढ्यात होतं, की त्याला काय वीस पंचवीस मिनिटाचा तो ब्रेक होता. तर ते मला सांगितले, की "तू काय जे आहे ना ते आता पटकन आपण इंटरव्ह्यू सुरू करूया."
हं.
मी त्याच्यासमोर टेप रेकॉर्डर केलं आणि ते ऑन करायचं बटन वगैरे लावलं, पण ती काही मला ती फिरताना दिसली नाही ऑडिओ कॅसेट.
<laughs>
तर मी म्हटलं, "असं काय झालं? ती हे का नाही होत आहे?" परत-परत दाबून परत बघतेय, परत पॉज केला, परत काय.
हां, हां, हां. हं, हं.
शेवटी तो मला म्हणाला, "बघू दे, दे जरा इकडे." तर ना त्यांनी बघितलं नंतर ते बाहेर जिथे सेल टाकतो आपण ते बघितले ना, तर मी सेल उलटे टाकले होते.
<chuckles> ते उलटे.
दोन्ही म्हणजे एक उलटा आणि एक सुलटा असतो ना हां, तर त्यांनी ना व्यवस्थित सोल सेल भरले तर बघितलं चालू आहे.
<laughs> त्याने दिलं का मग करून? <chuckles>
हां, अभी अभी सुरू करते.
हं.
आणि असं करून त्यांनी मी ती मुलाखत घेतली त्याची काही वीस पंचवीस मिनिटं आणि मी निघाले तर त्यांनी मला सांगितलं, की "अजून पण तुला काही जर का कळ वाटलं, की काही प्रश्न विचारायचे असेल, तर अजून मी पुढचे चार दिवस इथे शूटिंग करतोय.
वॉव! हं. तू ये.
तर तुला हवं असेल तर तू याच वेळेला येऊ शकतोस. आमची नॉर्मल शिफ्ट आहे म्हणून." आणि मी असं म्हणते ना, की मी ह्या क्षेत्रामध्ये जे काही अ, थोडंफार यश मिळवलं किंवा आत्तापर्यंत इतके आज मला चाळीस बेचाळीस वर्ष झाले मी या फील्डमध्ये आहे.
हं.
तर त्याचं एक श्रेय जॅकी दादा आहे. आणि he always treated me like a younger sister.
वॉव! Wow!
म्हणजे मला कधीही अ, जॅकीचा इंटरव्ह्यू करण्यासाठी अपॉइंटमेंट घ्यावी लागली नाही नंतरसुद्धा. जेव्हा मी प्रोफेशनली काम करायला सुरुवात केली तेव्हा.
वॉव! वाह, वाह, वाह!
तर ह्या सगळ्या होत्या आणि अ, ब- काय असतं ना, की आपलं काही वेळेला मराठी माणसंच आपली पाय खेचायचं असतं. तर त्यावेळेला एक मराठी पत्रकार होते, आता मी नाव नाही घेणार कोणाचं.
हं.
परंतु ते तिला जेव्हा कळलं, की बरं मी ना शाळेमध्ये असताना त्यांचं वाचत होते.
हो.
अ, हे म्हणजे ना एक आदराचं असं होतं ना, की आपल्याबद्दल अरे ह्या ही व्यक्ती असं आहे वगैरे आणि कुठेतरी मी सेटवर गेले होते जेव्हा मी प्रोफेशनली म्हणजे सकाळमध्ये होते मी तेव्हा.
हां. हां.
पण मी सकाळमध्ये मी ट्रेनी रिपोर्टर म्हणून सुरुवात केली होती. पण मी तिथे ना जुगाड करून एक तीन चार महिन्यामध्ये एक सिनेमाचा कॉलम मला काढून घेतला होता, की मला सिनेमाचं लिहायचं आहे.
हं.
ठीक आहे, बाकीचं रिपोर्टिंग पण मी करेन, पण मला सिनेमाचं करायचंय. तर त्यासाठी तर कुठेतरी मला सेटवरती भेटली होती आणि "अरे तू इकडे अ, आता हे." म्हटलं, "हां, मी करते रि ट्रेनी रिपोर्टर म्हणून आहे, पण मला सिनेमामध्येच करायचं आहे वगैरे."
सो नेक्स्ट डे ती माझ्या घरी आली. जेव्हा मी अ, ऑफिसमध्ये असताना.
ओह! हं.
माझ्या आई-वडिलांनी अरे, की अ, कोण आहे? नाही, नाही, मी असं-असं वगैरे. तर त्यांनी पण नाव ऐकलं होतं, वाचलं होतं पेपरला, मॅगझिन्समध्ये.
हं.
तर अ, आईने मला फोन केला, की "अगं असं-असं आलेलं आहे, तर तुला अ, कधी येणार?" तर मी म्हटलं, "येईन मी, अर्धा एक तास मला लागेल यायला" म्हणून. तर त्या ह्याच्यामध्ये त्यांनी माझ्या घरी येऊन माझ्या म्हणजे आई-वडिलांना सांगितलं, की "अरे, तुम्ही हिला कशाला अ, पाठवताय या फील्डमध्ये?
हं, हं.
हे मराठी मुलींचं फील्ड नाहीच आहे आणि मुली इथे आता कमी आहेत.
हं.
तुम्ही कशाला, हे सिक्युअर नाही आहे वगैरे." सो माझी आई वॉज व्हेरी टॅलेंटेड.
हं, हं, हं.
म्हणजे ती अ, तिने करिअर नाही केलं नंतर, लग्नानंतर काही परिस्थिती अशी होती. पण ती गाय गायन चांगलं करायची खूप.
हो. हं.
सो माझ्या आईने तिने विचारलं तिला विचारलं, "मग तुम्ही का आलात?"
ओह!
तर त्याच्यामुळे <laughs> सो ते पण अ, काय माहिती आहे, मला असं वाटतं, की अशी माणसं ना तुमच्या आयुष्यात यावी लागतात.
<chuckles> बरोबर प्रश्न विचारला. <laughs> येस.
सो तुम्हाला ना ती पुढे घेऊन जातात. आणि मी म्हणजे मी thanks मानते अशा लोकांचं.
हं.
जेवढे-जेवढे लोकांनी मला आयुष्यात कधी त्रास दिला असेल ना, I am very thankful to them, की त्यांच्यामुळे मी पुढे गेले.
बरोबर.
की अ, आपले पाय खेचणारे खूप असतात लोकं. म्हणजे तुम्हाला पाठी सरकायची पण गरज नसते दोन पावलं.
मस्त. बरोबर.
सो ते आहे. नंतर मग मी अ, तेवढ्यामध्ये म्हणजे मी सकाळमध्ये काम केल्यानंतर अ, त्याच काळामध्ये मला एक फिल्म सिटी मॅ त्यावेळेला साप्ताहिक होतं, हिंदी साप्ताहिक.
हं, हं.
तर अ, तिथे मला रिपोर्टर म्हणून काम करण्याची संधी मिळाली, तर मी लगेच सकाळ सोडलं आणि तिकडे गेले आणि खऱ्या अर्थाने माझी जी पत्रकारिता झाली तिकडे मी तिथे दहा वर्ष जवळजवळपास काम केलं.
काम केलं. हां.
अ, हिंदीमध्ये काम करायचं तर अ, तुमचं म काय म्हणतात ना, म मराठी लहेजा आला नाही पाहिजे तुमच्या बोलण्यामध्ये किंवा लि लिहिण्यामध्ये सुद्धा तुमचं लि लिहिणं पण चांगलं अ, पाहिजे.
बरोबर. हं. चांगलं हवं.
म्हणजे हिंदी प्रॉपरली तुम्हाला लिहिता आलं पाहिजे.
हं, हं. आलं पाहिजे. हं.
तर आमच्याकडे त्यावेळेला अशी तिथे त्या साप्ताहिकामध्ये अशी अ, अ, काय म्हणतात फॅसिलिटी होती, की अ, आम्ही काय जे लिहायचो तर ते अ, रिराईट समजा काही चुकीचं असेल तर ते रिराईट त्याच्यावरती संस्कार करण्यात यायचे.
हं. हं. व्हायचं.
तर मला पण असं होतं, की ठीक आहे इथे ती आहे, पण उद्या मी समजा कुठे दुसरीकडे गेले आणि तिथे ही सोय नसेल, तर अ, मला नाही तर मग मी उर्दू शिकले त्याच्यासाठी.
हं. बरोबर. वाह!
की मला असं मला होतं, की मी कुठे इंटरव्ह्यूला गेले, तर कुठल्या आर्टिस्टने मला हे विचारू नये, की "अच्छा तुम मराठी हो क्या?"
हं. आ, बरोबर.
<laughs> त्याच्यासाठी मग मी उर्दू शिकले, की ज्याचा मला खूप फायदा झाला लिखाणासाठी.
हं. आणि तुमचा एक किस्सा पण आहे त्या बाबतीत. मला वाटतं दिलीप कुमार यांचा. तो आम्हाला ऐकायला आवडेल.
होय, होय, होय. अ, मी दिलीप साहेबांचा जेव्हा पहिल्यांदा interview करायला गेले, तर त्यावेळेला मी नुकतीच तीन चार महिने झाले उर्दू शिकायला सुरुवात केली होती. तर एवढं उर्दू खूप कठीण लँग्वेज आहे.
हं. बरोबर.
तर पटकन अशी ती अ, याच्यावरती येत नाही ना, तोंडामध्ये येत नाही त्याचे जे शब्द आहेत ते आणि हे.
फ्लुएन्सी नव्हती. हां, हां. हं, हं, हं.
तर मला इतकं टेन्शन आलं होतं, एक तर दिलीप साहेबांची मीच खूप फॅन.